जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत अपोलोकडून आलेला 1502 डी आय या मिनी ट्रॅक्टरचं स्पेसिफिकेशन. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत हे असे माहितीपूर्ण व्हिडिओ मिळतील. त्याची जी इंजिन आहे हे आहे 14 HPचं इंजिन आहे आणि एका सिलेंडरचं इंजिन आहे. कॅपॅसिटी आहे जी क्युबिक कॅपॅसिटी ही 650ची आहे. त्यानंतर स्पीडचा जो RPM आहे तो 3000वरती जनरेट होतो. वॉटर कूलिंग सिस्टम दिलेलं आहे, कॉन्स्टंट मॅश ट्रान्समिशन दिलेलं आहे आणि हा जो आहे तो हा हेवी ड्युटीसाठी वापरण्यात येणारा आहे आणि याच्यामध्ये ना फार कमी पॉवर लॉस होते. त्यानंतर आहे ना याचं जे गिअर आहेत ते 6 फॉरवर्ड आणि 2 रिव्हर्स आहेत. स्पीड आहे ना याचा मॅक्सिमम हा आहे 20 किलोमीटर पर ताशीचा. त्याच्यानंतर जो रिव्हर्स स्पीड आहे तो आहे 8.4 किलोमीटर पर ताशीचा. PTO speed जो आहे याचा हा मल्टी PTO speed 540वरती 1000चा मिळतो RPM. त्याच्यानंतर मॅक्सिमम स्पीड याचा 21पर्यंत जाऊ शकतो, 21 ते 22पर्यंत, डिपेंड ऑन म्हणजे जो रस्ता आहे त्याच्यावरती डिपेंड आहे सगळं. ब्रेकिंगमध्ये ड्राय इंटरनल ब्रेक डिस्क दिलेले आहेत आणि ते सील्ड आहेत. स्टेअरिंगमध्ये मेकॅनिकल स्टेअरिंग आहे, पॉवर स्टेअरिंगचं ऑप्शन अवेलेबल नाही आहे. ADDC दिलेलं आहे, लाईव्ह आणि हेवी ड्युटीसाठी दिलेलं आहे हायड्रोलिक्समध्ये. हा जो पुढचा टायर आहे तो 450 आणि 4.5 12 ते 5.20 14 आणि मागचा टायर आहे तो 8 18पर्यंतचा आपल्याला मिळू शकतो. टर्निंग रेडियस आहे हा विदाऊट ब्रेक हा आहे 2.2 मीटरचा आणि विथ ब्रेक हा आहे 1.8 मीटरचा. तर ह्याचं जे लांबी आहे ती आहे 2400 mmची, रुंदी आहे ती 910 mmची आहे, ती 1070 mmपर्यंत तुम्ही करू शकता, 1070 1080 mmपर्यंत. आणि जी उंची आहे ती आहे 1900 mmपर्यंतची. वजन जे आहे ह्याचं ते 700 किलोग्रामपर्यंतचं इकडे नोटेड आहे. आणि जो व्हील बेस आहे तो आहे 1200 mmचा. ट्रॅक विड्थ आहे ती आहे 710 आणि ती तुम्ही वापरू शकता 812 पण आणि 864 पण वापरू शकता तुम्ही. त्यानंतर याचं जे प्राईज आहे ते आपण बघूया. तर याची जी मिनिमम प्राईज आहे ना ही 2,60,000पासून सुरू होते आणि ही जी प्राईज आहे ही प्रत्येक राज्यांमध्ये वेगवेगळी असणार आहे. म्हणजे कुठे 2.60, कुठे 2.65 लाख, 2,70,000 वगैरे अशी सुद्धा असू शकते. याची जी वॉरंटी आहे ती मला अजून काय मिळालेली नाही आहे.
कोणाला जर वॉरंटी माहिती असेल तर नक्की आपल्याला आपल्या कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपलं नॉलेज वाढेल, बाकीच्यांचं पण नॉलेज वाढेल, आपल्या फॅमिलीचं नॉलेज वाढेल. तर इथपर्यंत जर का व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. धन्यवाद.